प्रतिभावंत उमेदवार मिळत नसल्याची खंत खडसे व्यक्त करता अमोल मिटकरांचा टोमणा. हे लोक तुमची नौका कुठे घेऊन जाताय पहा, अमोल मिटकरांचा पवारांना सल्ला. अमोल मिटकरी शरद पवार गटावर घणाघात.
आणि जर स्वतः खडसे साहेबच म्हणत असतील की सक्षम उमेदवारच त्यांच्याकडे नाही, तर मला असं वाटतं या विधानाला खरोखर गांभीर्यानं घेतलं पाहिजे. हे तुमची नौका कुठं नेतात बघा, हे बुडतीचे पाय डोहाकडे झालेत. आव्हाडांच्या मेंदूची कवाडं बंद झालेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं ते बोलतायत. मला कोण 50,000 देतं किंवा कोण माझ्या बाबतीत माझी जुनी भाषणं ऐकतं, मी काय वादग्रस्त विधान केलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. मी काही कोणाच्या धर्मावर टीका केलेली नाही किंवा कोणाच्याबद्दल वाईट बोललेलं नाही. नेमके ते शुद्धीत असतात का हे सुद्धा पाहिलं पाहिजे. आणि आव्हाडांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अमोल मिटकरी हा फाटक्या घरातला कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या अतिसामान्य व्यक्तीला अजितदादांनी आज या पदावर आणलं आहे आणि मी टक्केवारी किंवा कमिशन घेऊन इथपर्यंत आलेलो नाही. त्यांच्याकडे म्हाडा आणि गृहनिर्माण खातं असताना त्यांचे एजंट आम्हाला काय टक्केवारी मागायचे हे मी आता बोलत नाही, सप्रमाण येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी ते दाखवून देईल.
पवार साहेब म्हणतात की
काल शरद पवार यांच्याकडे लोकसभा अनुषंगाने बैठका पार पडल्या. या बैठकीमध्ये जळगावची जेव्हा बैठक होती तेव्हा एकनाथ खडसे असं म्हणाले की जळगावसाठी एकही प्रभावी उमेदवार जो आहे तो आपल्याकडे नाहीये. तर अशा पद्धतीची जेव्हा वक्तव्य ज्येष्ठ नेत्यांकडून केलं जातं, तुम्ही कसं बघता?
नाही, एक लक्षात घ्या, लोकसभेच्या संदर्भामध्ये आदरणीय प्रफुल्लभाई, आदरणीय अजितदादा आणि तटकरे साहेब यांनी महायुतीमध्ये जागा मागितलेल्या आहेत. त्यामध्ये जर खानदेशमधली काही जागा मागितली असेल तर नक्कीच आमच्याकडे प्रभावी उमेदवार असेल आणि जर आम्ही खानदेश व्यतिरिक्त जागा मागत असू तर त्या त्या लोकसभेमध्ये उमेदवार ठरलेले आहेत. त्याच्यामुळे खडसे साहेब आता मोठे नेते आहेत, प्रभावी वक्ते प्रत्येक पक्षाकडे असतात, नेते प्रत्येक पक्षाकडे आहेत.
शरद पवार गटाकडे नाही असं त्यांच्याकडे उमेदवार नाहीये.
त्यांच्याकडे उमेदवार नाही सक्षम, त्यांच्याकडे उमेदवार, हो, सक्षम उमेदवार नाही, खंत बोलून दाखवले.
पवार साहेबांच्या गटाकडे मग त्या अंतर्गत नाही, मग ही अंतर्गत कलह लागलाय ना. मी तुम्हाला सांगतोय ना की 3-4 त्याच्यामध्ये गट पडलेले आहेत आणि जर स्वतः खडसे साहेबच म्हणत असतील की सक्षम उमेदवारच त्यांच्याकडे नाही, तर मला असं वाटतं या विधानाला खरोखर गांभीर्यानं घेतलं पाहिजे की पवार साहेब आपल्या एवढा मोठ्या कष्टानं उभं केलेला जे आपल्या